जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण Larsen & Toubro लिमिटेड या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर या स्टॉक संदर्भात एक मोठी अपडेट आपल्या हाती आलेली आहे, ती म्हणजे अशी की आंतरराष्ट्रीय क्षेत्रावरची एक मोठी ब्रोकरेज कंपनी आहे Goldman Sachs नावाची, त्यांनी या शेअरवरती बुलिश कॉल दिलेला आहे आणि त्यांची जी रेटिंग होती त्यांनी होल्डवरून बायमध्ये कन्वर्ट केली. म्हणजे ते असं एक्सपेक्ट करतायत की येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक जो आहे तो जवळजवळ वीस ते पंचवीस पर्सेंटच्या आसपास वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारची अपडेट होती, ज्यामुळे आपल्याला आजच्या दोन ते तीन ट्रेडिंग सेशनमध्ये आपण बघितलं तर चांगल्या प्रकारची वाढ होताना पाहायला मिळते स्टॉकमध्ये. Friday ला तर हा स्टॉक जवळजवळ तीन पर्सेंटच्या आसपास स्पाईक आली होती या स्टॉकमध्ये. थर्सडेला देखील ग्रीनमध्ये होता आणि आज आहे मंडे, आज देखील आपण बघितलं तर आपल्याला ग्रीनमध्येच क्लोजिंग पाहायला मिळते. म्हणजे कंटिन्यू तीन दिवसामध्ये आपल्याला थोडीशी तेजी पाहायला मिळालेली आहे. तर फक्त या अपडेटमुळे आपण ब्लाइंडली या स्टॉकमध्ये एंटर करणार आहोत का? तर नाही मित्रांनो, आपल्याला असं करायचं नाही आहे. हाच नाही, इतर कोणताही जरी स्टॉक असेल तरी त्या स्टॉकमध्ये प्रॉपर अनालिसिस केल्याशिवाय आपल्याला एंट्री करायची नसते. आणि या कंपनी संदर्भात थोडं डीपली आपण माहिती घेतली तर आपल्याला असं समोर येते की काही असे सेगमेंट्स आहेत की येणाऱ्या फ्युचरमध्ये ते मोठ्या प्रमाणात ग्रो करणार आहेत. जसं की आपण बघितलं तर डिफेन्स असेल, त्यानंतर ग्रीन हायड्रोजन आहे, त्यानंतर आपण बघितलं तर न्यूक्लिअर पॉवर आहे. तर यासारख्या काही सेगमेंट्स आहेत जे फ्युचरमध्ये मोठ्या प्रमाणात ग्रो होणार आहेत. कदाचित या कारणांमुळे त्यांनी त्यांची रेटिंग वाढवलेली असावी. तर ठीक आहे, आता आपण आपल्यापर्यंत देखील प्रॉपर त्याचं अनालिसिस करूया, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण पाहणार फंडामेंटल्स, ज्यातनं आपल्याला समजणार की कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की वीक आहे. त्यानंतर पुढे जाऊन पाहणार व्हॅल्युएशन, ज्यातनं आपल्याला काय करणार आहे की आजच्या डेटा ज्या प्राईसला स्टॉक ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. त्यानंतर पुढे जाऊन पाहणार फायनान्शियल्स, फायनान्शियली कंपनी ग्रोथ करते का नाही ते आपल्याला त्यातनं समजणार. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण पाहणार चार्ट स्ट्रक्चर, ज्यातनं आपल्याला समजणार की मोमेंटम कशा प्रकारचा तयार झाला आहे, सपोर्ट्स कुठे आहेत, रेसिस्टन्स कुठे आहेत. ही सगळी माहिती आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये प्रॉपर डिटेलमध्ये घेणार आहोत. त्यामुळे आपले व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर फंडामेंटल्समध्ये आपले टोटल दहा मेट्रिक्स असतात, ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसले असतील आणि सेक्टर वाईज थोडेसे याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये आपण एक ते दहाची रेटिंग देतो, ती शॉर्टमध्ये सांगतो मी कशा प्रकारची असते. तर आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे यांचे फंडामेंटल स्ट्रॉंग असतात. त्यानंतर सहा ते सात रेटिंगवाले स्टॉक जे आहेत त्यांचे अजून येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवर लक्ष ठेवायचं असतं, ऑब्झर्वेशन करायचं असतं. आणि एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते फंडामेंटल वीक असतात, म्हणजे त्याचे फंडामेंटल कमकुवत असल्याकारणाने आपण त्या अशा स्टॉकपासून आपल्याला लांब राहायचं असतं. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण पाहणार आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो, ज्यातून आपल्याला समजतं की कंपनी टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट कमवते. तो रेशो चौदा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपल्याला चौदा पॉईंट पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे.
त्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी म्हणजेच कंपनीने शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावर कंपनी किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट करते ते आपल्याला समजते. तो रेशो चौदा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला सोळा पॉईंट सहा पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. त्यानंतर पुढचं म्हणजे डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण. तर कंपनीवरती कर्ज किती आहे ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो एक पॉईंट दोन किंवा त्यापेक्षा कमी लागतो आणि ते आपल्याला एक पॉईंट बत्तीस पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय. त्यानंतर पुढे इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो तीन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपला तीन पॉईंट चोपन्न पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन म्हणजेच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते आहेत, जसे की रॉ मटेरियल आहे, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिल आहे, रेंट आहे, त्यानंतर आपण बघितलं तर एम्प्लॉईजचं पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो दहा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपला चौदा पॉईंट पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे कॅश फ्लो क्वालिटी म्हणजे कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश फ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे कारण ते आपल्याला समजते. तो रेशो चार किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपला चारच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी म्हणजेच कंपनी कन्सिस्टंटली लास्ट पाच वर्षामध्ये फ्री कॅश फ्लो जनरेट करते का, कंपनीच्या हातात कॅश शिल्लक राहते का ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो तीन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपल्याला पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह होतोय. त्यानंतर पुढचं म्हणजे अल्टिमन झेड स्कोअर. याच्यामधून आपल्याला समजतं की कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीचे फायनान्शियल्स मोजण्यासाठी काहीसे पॅरामीटर्स काढले जातात आणि त्यांचा ॲव्हरेज काढला जातो, एक वर्गवारी केली जाते, त्यानंतर एक स्कोअर निघतो ज्याला झेड स्कोअर असं म्हटलं जातं, ज्यातनं आपल्याला पहिलेच संकेत मिळतात की कंपनी फायनान्शियली कशा प्रकारची स्ट्रॉंग आहे की दिवाळखोरीच्या मार्गावर चालली. तर त्याचा रेशो आपला तीन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपला तीन पॉईंट ऐंशी पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह होतोय. पुढे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, म्हणजे झिरो असायला पाहिजे. आता इथे थोडंसं इंटरेस्टिंग आहे, इथे बघा प्रमोटरकडे होल्डिंगच नाही आहे. आता प्रमोटरकडे होल्डिंग नाही म्हणजे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्ह ठरतोय का, तर असं नाही मित्रांनो, इथे प्रमोटरची होल्डिंग झिरो आहे, परंतु ही कंपनी जी आहे ती प्रोफेशनली मॅनेज्ड आहे, तर याची ओनरशिप पर्टिक्युलर एका व्यक्तीकडे नसून बाकीचे काही मोठे इन्स्टिट्यूशन आहेत त्यांच्याकडे आहे, जसं की एल आय सी आहे, म्युच्युअल फंड आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स असतील किंवा फॉरेन इन्व्हेस्टर्स असतील, तर हे याच्यावरती संतुलन ठेवत असतात, कंट्रोल ठेवत असतात. आता आपण ॲक्च्युअलमध्ये कोणाकडे किती होल्डिंग आहे ती आपण चेक करून घेऊया. तर आता बघा इथे आपण होल्डिंग जर चेक केली तर एफ आय आय म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्स त्यांच्याकडे होल्डिंग पाहायला मिळते एकोणीस पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंट, डी I I म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स त्यांच्याकडे होल्डिंग आहे इथे त्रेचाळीस पॉईंट चौतीस पर्सेंटची, गव्हर्नमेंटकडे आहे झिरो पॉईंट चोवीस पर्सेंट, पब्लिक म्हणजे रिटेलर ज्यांच्यामध्ये तुम्ही आम्ही येतो त्यांच्याकडे होल्डिंग आहे छत्तीस पॉईंट ब्याण्णव पर्सेंट.
आता ओव्हरऑल याची होल्डिंग बघितली तर जे मोठे इन्व्हेस्टर्स मित्रांनो त्यांच्याकडे जवळजवळ एक साठ ते बासष्ट पर्सेंटच्या आसपास होल्डिंग पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कंपनी खूप जुनी आहे, ऐंशी वर्ष जवळजवळ कंपनी झालेले आहेत आणि साठपेक्षा जास्त पर्सेंटेज जे आहे ते मोठ्या इन्व्हेस्टर्सकडे आहेत, त्यामुळे चिंता करण्याची एवढी गरज नाही आहे. त्यामुळे हा जो पॉईंट आहे आपण ॲज अ पॉझिटिव्ह म्हणून कन्सिडर करणार आहोत. त्यानंतर पुढचं म्हणजे C A G R compound annual growth rate. याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो जो आपल्याला दहा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला नऊ पॉईंट त्र्याहत्तर पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्हमध्ये जातो आहे. आता याची ओव्हरऑल जर रेटिंग बघितली आपण तर आठची रेटिंग आली आहे, म्हणजे स्टॉक गेला आहे ग्रीन झोनमध्ये, म्हणजेच हा स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. आता आपण याचे व्हॅल्युएशन चेक करून घेऊ, म्हणजे यातून आपल्याला समजेल की हा स्टॉक आजच्या डेटला ज्या प्राईसला ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. तर व्हॅल्युएशनमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहणार प्राईस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी ए अठरा पॉईंट तीन आणि स्टॉकचा पी ए चौतीस पॉईंट नऊ, पी थोडासा जास्त पाहायला मिळतो इथं आपल्याला. इबिटा बाराच्या आतमध्ये पाहिजे आणि इबिटा इथं सतरा पॉईंट तीन आहे, इबिटा देखील थोडासा जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे, पेग रेशो आपला ग्रोथ जस्टिफाय की नाही सांगतो, तो इथे आपल्याला एक पॉईंट बावन्न पाहायला मिळतोय, ठीक आहे, ठीकठाक पाहायला मिळतोय. पी बी रेशो तीनच्या आतमध्ये पाहिजे आणि पी बी रेशो पाच पॉईंट पंचावन्न आहे, थोडासा पी बी रेशो जास्त आहे, ठीक आहे. पी जरी जास्त असला तरी पेग रेशो एक पॉईंट बावन्न असल्या कारणाने ग्रोथ जस्टिफाय करते. ॲक्च्युली कंपनीची ग्रोथ होते ज्याच्यामुळे आपला पी जास्त पाहायला मिळतोय. त्यामुळे व्हॅल्युएशन एवढे पण चांगले नाहीत पण खराब देखील नाहीत, ठीकठाक पाहायला मिळतात आपल्याला. आता स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, व्हॅल्युएशन पण आपल्याला ठीकठाक पाहायला मिळतात. आता आपण त्याचे फायनान्शियल चेक करू, ज्यातून आपल्याला समजेल की कंपनी फायनान्शियली ग्रो करते ॲक्च्युअलमध्ये की नाही. त्यासाठी आपण याची पेनल शीट चेक करून घेऊ. आता बघा इथे याची प्रॉफिट अँड लॉस शीट आपण ओपन केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतोय दोन हजार सतरापासून जर त्यांचा सेल्स आपण बघितला तर इयर ऑन इयर आपला सेल्स वाढतानाच पाहायला मिळतो बघा. फक्त इथे मार्च एकवीसमध्ये थोडासा डाऊन झाला होता एक लाख पस्तीस हजार नऊशे एकोणऐंशी करोडचा, बाकी इयर ऑन इयर बिझनेस हा वाढतोच आहे. कंपनी खूप मोठी आहे मित्रांनो, एखाद्या वर्षी असं अप्स अँड डाऊन होऊ शकतात. बाकीचा ओव्हरऑल परफॉर्मन्स बघता आपला ग्रोथ सेल्समध्ये तर आपल्याला पाहायला मिळते. आता नेट प्रॉफिट जर बघितला तर नेट प्रॉफिट देखील आपला इयर ऑन इयर वाढतानाच पाहायला मिळतो बघा. फक्त इथे एक वर्षाला डाऊन झाला होता. इयर जर आपण बघितला दोन हजार बावीसचं वर्ष होतं जिथे नेट प्रॉफिट त्यांना झाला होता दहा हजार चारशे एकोणीस करोडचा. त्यानंतर पुन्हा त्यांनी पिकअप पकडलेलाच आहे बघा, नेट प्रॉफिट वाढतानाच पाहायला मिळतोय. लास्ट इयरमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये होता तो नेट प्रॉफिट सतरा हजार सहाशे त्र्याहत्तर करोडचा, दोन हजार चोवीसमध्ये होता पंधरा हजार पाचशे सत्तेचाळीस करोडचा. आता ओव्हरऑल फायनान्शियल्स बघितले तर त्याच्यामध्ये आपला फायनान्शियल कंपनी ग्रो करताना दिसते आहे. आता आपण याचा चार्ट बघूया, चार्ट स्ट्रक्चर कशा प्रकारचा तयार झाला आहे. तर आता इथे आपण याचा मंथली चार्ट ओपन केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण थोडीशी याची बॅक हिस्ट्री जर बघितली तर दोन हजार तेरामध्ये एक रॅली आली होती, त्यानंतर स्टॉक कन्सोलिडेट झाला आहे, पुन्हा स्टॉक थोडासा डाऊन आला, इथे पुन्हा वरती गेला, डाऊन आला, एक छोट्याशा मोमेंटममध्ये हा ट्रेड करत होता मित्रांनो. त्यानंतर इथे दोन हजार वीसमध्ये कोरोनाचा टाईम होता, ते थोडंसं करेक्शन आलेलं पाहायला मिळालं आणि या करेक्शन नंतर मोठी अशी रॅली आपल्याला पाहायला मिळते बघा इथे.
इथून जी रॅली केली मित्रांनो ती जवळजवळ इथे दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे वीसपासून चोवीसपर्यंत ही रॅली पाहायला मिळाली. फक्त मध्ये थोडंसं करेक्शन आलं होतं फेब्रुवारी बावीसमध्ये, ते जवळजवळ एक दोन तीन चार पाच, बघा पाच कॅन्डल आहेत, म्हणजे पाच महिन्याचं करेक्शन होतं. त्या करेक्शननंतर पुन्हा ट्रेंड कंटिन्युएशन झालं आणि आपल्या अपट्रेंडमध्ये स्टॉक जाताना पाहायला मिळालं आहे. आता दोन हजार वीसपासून जे आपण रिटर्न जर बघितले, समजा या कोरोनाच्या टाईममध्ये जर कोणी इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये केली असेल तर त्यांना इथे जून चोवीसपर्यंत जो आपल्याला अपट्रेंड पाहायला मिळतो आहे त्याच्यामध्ये तीनशे त्र्याण्णव म्हणजे जवळजवळ चारशे पर्सेंट बोलू शकतो आपण. तर या स्टॉकने त्यांच्या इन्व्हेस्टर्सला चारशे पर्सेंटच्या आसपास रिटर्न मिळवून दिले त्या चार वर्षामध्ये. त्यानंतर थोडंसं स्टॉक कन्सोलिडेट झालं आहे आणि पुन्हा करेक्ट होऊन इथून बाउन्स घेतला आहे. आता जो बाउन्स घेतला तो पण इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. इथे बायर्स ॲक्टिव्ह होते, एक डिमांड झोन इथे क्रिएट झाला होता आणि तुम्हाला माहिती आहे डिमांड झोनवरती बायर्स ॲक्टिव्ह असतात आणि स्ट्रॉंगली एक आपला बाउन्स पाहायला मिळतो. तसा इथे बाउन्स पाहायला मिळाला आहे आणि स्टॉक आता वरच्या साईडला अप ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये पाहायला मिळतोय. प्रिव्हियस हाय ब्रेक केला होता, तो हाय ब्रेक करून आता इथं स्टॉक सस्टेन करतोय. इथं आपण ट्रेंड लाईन टाकून घेऊ. हा बघा, हा जो प्रिव्हियस हाय होता किती केला होता तीन हजार नऊशे त्रेसष्टच्या आसपास, तो इथे ब्रेक झाला आहे. आपण एक काम करूया, डेली चार्टवर जाऊया. तर बघा हा इथे हाय क्रिएट झाला होता, इथे आपण ट्रेंड लाईन टाकली होती. आता हा हाय इथे ब्रेक केला आहे आणि ब्रेक करून स्टॉक आता ते सस्टेन करतो आहे. म्हणजे आता एक्सपेक्टेशन असेच आहेत की आता इथून अपट्रेंड कंटिन्युएशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर स्टॉक असा वरती कंटिन्यू राहिला मोमेंटमला तर आपला पहिला टार्गेट इथे आपण स्टडीसाठी काढला आहे चार हजार पाचशे एकोणऐंशी, त्यानंतर सेकंड टार्गेट आपण काढला आहे पाच हजार पाचशे एकोणसाठच्या आसपास. तर या दोन टार्गेटवर तुम्हाला स्टडी करायची आहे. आणि समजा इथून करेक्शन आलं, एखादी बॅड न्यूज आली किंवा प्रॉफिट बुकिंग झाली तर खाली आपला सपोर्ट्स पाहायला गेलं तर पहिला सपोर्ट येतो इथे तीन हजार आठशे तीसच्या आसपास, सेकंड सपोर्ट आहे इथे एक तीन हजार सहाशे दहाच्या आसपास आणि हा देखील ब्रेक झाला तर खाली एक डिमांड झोन क्रिएट झाला आहे मित्रांनो, तो देखील आपण एक ड्रॉ करून घेऊया. आता तो कोणासाठी ते देखील तुम्हाला मी सांगतो, पहिले आपण ड्रॉ करून घेऊया. हा बघा, आता याची रेंज आपण बघितली तीन हजार चारशे त्या तीन हजार चारशे सत्तेचाळीसच्या आसपास ही रेंज आहे. जे कन्झर्वेटिव्ह ट्रेडर आहेत, ज्यांना सेफ एंट्री हवी असते, स्टॉक स्वस्त किमतीमध्ये हवा असतो, त्यांच्यासाठी एक झोन आहे. तर इथून जर आपण बघायला गेलं तर तो किती पर्सेंटमध्ये येतोय तो देखील आपण कॅल्क्युलेट करून घेऊ. म्हणजे एक पंधरा ते सोळा पर्सेंटचं करेक्शन अजून आलं याच्यामध्ये येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, रेअरली आहेत, काही अशा संभावना दिसत नाही आहेत. परंतु स्टॉक मार्केटमध्ये कोणत्या प्रकारची गॅरंटी नसते, फक्त चार्ट स्ट्रक्चर तयार होतात, ते आपल्याला ॲनालिसिस करायचे असतात, रीड करायचे असतात आणि त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला डिसिजन घ्यायचा असतो, प्रिडिक्शन करायचं असतं. तर हे अशा प्रकारचे मित्रांनो सपोर्ट्स आणि हे डिमांड झोन मी क्रिएट केलेले तुम्हाला दाखवलेले आहेत. आता जे ॲग्रेसिव्ह ट्रेडर आहेत मित्रांनो ते आजच्या डेटला देखील पाहिजे असेल त्यांना तर ते एंट्री करू शकतात, फक्त तुम्हाला स्टॉप लॉस मेंटेन करायचा आहे आणि तुमच्यापर्यंत तुम्हाला स्टडी थोडीशी करायची आहे. तर अशा प्रकारचा आपण चार्टचा अनालिसिस केला आहे मित्रांनो. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला एक्सप्लेन केले ते जर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. आणि मित्रांनो समजा तुम्हाला कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील किंवा चार्ट समजून घ्यायचा असेल किंवा इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल ते देखील आम्हाला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्कीच त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.
तर या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला ही जी न्यूज होती ती कव्हर केली. ही रॅली दोन तीन दिवस कशामुळे आली आहे, त्यानंतर फंडामेंटल चेक केले, कंपनी फंडामेंटल स्ट्रॉंग पाहायला मिळाली, व्हॅल्युएशन देखील आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत, कंपनी फायनान्शियली ग्रो करते आहे, चार्ट स्ट्रक्चर देखील चांगल्या प्रकारचा तयार झाला आहे. फक्त आता डिपेंड करते की तुम्ही कोणत्या टाईपचे ट्रेडर आहात, तुम्ही कन्झर्वेटिव्ह आहात की ॲग्रेसिव्ह आहात, त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमचा डिसिजन जो आहे तो घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.